महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. <clears throat> मंगलमूर्ती सतगुरु मिलवै सर्वाधार मंगलमय मंगल करन विनवो बारंबार. धन्य धन्य सतगुरु सुखद महिमा कही न जाय. जो कुछ कहूँ तुम्हारी कृपा मोते कछु न बसाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु महाराज की जय. श्री सद्गुरु. आज आपण संतमत सत्संग भावपुष्प या पुस्तकामधील क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा, चित्त शुद्ध करावे क्षणोक्षणी एक पदावली घेऊ आणि या पदावलीचा मराठीमध्ये भावार्थ बघूया. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा, क्षणोक्षरी गुरु मंत्र तो जपावा, चित्त शुद्ध करावे, चित्त शुद्ध करावे क्षणोक्षणी, क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. सगुण ते रूप ध्यानी जे धरावे, सगुण ते रूप ध्यानी जे धरावे, नमन करावे, नमन करावे आराध्यासी. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. नेत्रांमध्ये स्थिर बिंदुरूप व्हावे, नेत्रांमध्ये स्थिर बिंदुरूप व्हावे, जाऊनी भिडावे, जाऊनी भिडावे सुषुम्नेसी. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. नादानुसंधानी भजनी दंग व्हावे, नादानुसंधानी भजनी दंग व्हावे, अनुभव घ्यावे, अनुभव घ्यावे एका सरसी. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा. क्षणोक्षणी गुरुमंत्र तो जपावा.
उद्धवदास म्हणे सुख मिळवावे, उद्धवदास म्हणे सुख मिळवावे, फेरा चुकवावे, फेरा चुकवावे लक्ष 84, क्षणोक्षणी गुरु मंत्र तो जपावा, क्षणोक्षणी गुरु मंत्र तो जपावा, क्षणोक्षणी गुरु मंत्र तो जपावा. चित्त शुद्ध करावे, चित्त शुद्ध करावे क्षणोक्षणी, क्षणोक्षणी गुरु मंत्र तो जपावा, क्षणोक्षणी गुरु मंत्र जपावा, क्षणोक्षणी गुरु मंत्र तो जपावा. <clears throat> याचा मराठीमध्ये भावार्थ: प्रत्येक साधकाने क्षणोक्षणी गुरुमंत्राचा जप करून आपले चित्त शुद्ध करायला पाहिजे. जप करत करत चित्त शुद्ध झाल्यानंतर आपल्या आराध्याचे सगुण रूप ध्यानात आणून त्याचे सगुण रूपाचे ध्यान करावे. एकदा का आराध्य देवाची सगुण मूर्ती आपल्यासमोर प्रकट झाली की त्यांना मनोमन नमस्कार करावा. <clears throat> त्यानंतर दोन डोळ्यांच्या मध्यावर नाकाच्या शेंड्यावर एक कोन बनून आपले चित्त स्थिर करत एक चित्ताने बघत एक बिंदुरूप बघावे आणि सुषुम्ना नाडीमध्ये आपले बिंदू ध्यान लावावे. बिंदू ध्यान करताना म्हणजे या ठिकाणी दोन डोळ्यांच्या दृष्टीद्वारा धारा एका ठिकाणी आणून तिथे बिंदुरूप, तिथं तयार झालेले बिंदुरूप बघावं आणि सुषुम्ना नाडीमध्ये आपले बिंदू ध्यान लावावे. बिंदू ध्यान करताना नादानुसंधान करत करत भजन करावे. जेव्हा आपण भजन करत असू, एकापेक्षा एक असे वेगवेगळे अनुभव आपल्याला बघायला मिळतात. असे वेगवेगळे अनुभव आपल्याला आल्यानंतर सर्व सुखांपेक्षा वेगळे असे सुख आपल्याला मिळते, ज्या सुखाने आपल्या लक्ष 84 योनीमध्ये फिरण्याचे चक्र थांबू शकते. श्री सद्गुरु महाराज की जय.